या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण एक बातमी पाहणार आहोत एस टी महामंडळाच्या क्यू आर संदर्भात. एका दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं एस टी महामंडळासाठी एक अनोखा क्यू आर कोड तयार केला आहे. या क्यू आर कोडच्या माध्यमातून प्रवाशांना एका क्लिकवर एस टीच्या वेळापत्रकाची माहिती मिळणार आहे. नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यासाठी सध्या प्रायोगिक तत्वावर हा क्यू आर कोड सुरू करण्यात आला. येवला तालुक्यातील ग्रामीण भागातून शिक्षण घेऊन अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे शारदा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या साई श्रद्धा सालमुठे या विद्यार्थिनीनं गुगलच्या माध्यमातून शिक्षण घेऊन राज्य परिवहन महामंडळासाठी एक क्यू आर कोड विकसित केला आहे. प्रायोगिक तत्वावर नाशिक आणि संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व आगारांसाठी हा क्यू आर कोड प्रणाली लागू करण्यात आली. दोन्ही जिल्ह्यातील सर्व आगारांच्या एस टीच्या वेळापत्रकाबाबत तसेच एस टीच्या स्थितीबाबत क्यू आर कोड स्कॅन करताच प्रवाशांना माहिती मिळणार आहे. साई श्रद्धा सालमुठे या तरुणीला भविष्यात ए I expert व्हायचं असून त्या दृष्टीने तिने टाकलेलं हे पहिलं पाऊल असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान एस टी आगार येवला या ठिकाणी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये क्यू आर कोड प्रणालीचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
सांगाल, आज तू एस टी महामंडळासाठी जो क्यू आर कोड तयार केलेला आहे, काय त्याची वैशिष्ट्य आणि काय त्याचं महत्व असणार आहे?
मी साईश्रद्धा अरविंद सालमुठे अ, येवल्याची आहे आणि मी आज अ, येवला म्हणजे अ, नाशिक जिल्ह्यासाठी एक संकल्पना घेऊन आलेली आहे. त्याची सुरुवात मी अ, येवल्यापासून केलेली आहे. तर अ, येवल्यामधून सुटणाऱ्या ज्या एस टी बसेस असतील त्यांची पूर्ण माहिती म्हणजे वेळ, अ, ती परत कधी येते अ, ठराविक ठिकाणावरती गेल्यावरतून, तिचं किलोमीटर काय आहे, अ, बसचा प्रकार काय आहे आणि अ, सकाळ, दुपार, संध्याकाळ असे किती वेळेस ती बस धावते, मुक्काम कुठं करते, ह्या सगळ्या गोष्टी त्या क्यू आर कोडवरती असणार आहेत. आणि अ, त्याचसोबत अ, येवल्याच सोबत अ, नाशिकमधले सगळे तालुके व नगर जिल्ह्यामधले सगळे तालुके अ, या क्यू आर कोडमध्ये दिसून येतील. नगर जिल्ह्यामध्ये ते ऑलरेडी कार्यरत आहेत. सत्तर ते ऐंशी हजार लोक रोजचे ते बघ बघत आहेत. तोच प्र प्रतिसाद मला नाशिकमधून मिळेल, येवल्यामधून मिळेल ही माझी अपेक्षा आहे.
धावपळीच्या जगामध्ये प्रत्येक माणसाला एस टी स्टँडवर आल्यानंतर कोणती गाडी केव्हा येते, कुठे जाते, केव्हा सुटते, सगळी माहिती मिळण्यासाठी कुमारी साई श्रद्धा अरविंदराव सालमुटे या दहावीच्या मुलीने अतिशय सुंदर असं वेळापत्रक बनवलेलं आहे आणि त्यामुळं आज सर्वसामान्य माणसाला येवला एस टी स्टँडवर आल्यानंतर नाशिकला गाडी कधी जाईल, काय झाली याबाबतची माहिती मिळते. त्याबद्दल या विद्यार्थिनीला मनापासून धन्यवाद व हार्दिक शुभेच्छा.
आज आपल्या येवला बस स्थानकावरती या साई श्रद्धा दिदीने जो क्यू आर कोड बनवलेला आहे, क्यू आर कोडच्या माध्यमातून आपल्या येवला बस स्थानकावरून तसेच जिल्ह्यातून जाणाऱ्या आणि येणाऱ्या बसेसचं वेळापत्रक हे आपल्याला मोबाईलवरती एका स्कॅनने दिसणार आहे. तरी मी आज आपल्या न्यूज चॅनलच्या वतीने सर्व प्रवाशांना आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रवाशांनी या क्यू आर कोडचा वापर करून आपल्या भागातून जाणाऱ्या बसेसची वेळ, टाइम टेबल हे जाणून घ्यावं. तसेच आपल्या माध्यमातून या साई श्रद्धा दिदीने जी आपली जी नवीन टेक्नॉलॉजी म्हणजे प्रगत टेक्नॉलॉजी जी भारतात डेव्हलप होत आहे त्याचं हे प्रतीक आहे. मी म्हणजे त्या दिदीचे सुद्धा एस टी प्रशासनाच्या वतीने आज आपल्या माध्यमातून आभार मानत आहे.
क्यू आर कोड प्रणाली लागू करण्यात आलेली आहे, याचा कितपत फायदा प्रवाशांना होणार आहे?
नमस्कार, मी एक सामान्य अ, प्रवासी दररोज अ, येवला नाशिक प्रवास करत असतो. तर आज अ, आज ज्या दिदीने हे जे काही ॲप लॉन्च केलेलं आहे, त्या लॉन्च केल्यामुळं आज बरेच जे काही अ, दररोजचे पॅसेंजर आहे त्यांना याचा ॲप ॲपचा उपयोग होणार आहे. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी या ॲपच्या माध्यमातून बसेसचे जे काही नियमित जे काही वेळापत्रक आहे, या बसेसच्या येण्या जाण्याच्या गाड्याचे जे काही टाइम टेबल ह्या ॲपच्या माध्यमातून अतिशय स्पष्टपणे सर्व पॅसेंजरला या ठिकाणी माहिती होणार आहे आणि याचा या फायदा सबंध सर्व अ, गा- पॅसेंजरनी घ्यावा आणि मी दिदीचे आभार मानतो आणि मीडियाचे पण आभार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.